कथेचे नाव आहे चिमणी आणि लाली. एक दिवस झाडानं खुश होऊन चिमणीला दोन सुंदर फुलं दिली. चिमणीला वाटलं, यातलं एक फूल कुणाला तरी द्यावं, पण कुणाला? चोचीत एक सुंदर फूल घेऊन चिमणीला शोधायला बाहेर पडली. उडता उडता तिला एक सुरेख बाग दिसली, फुलांनी बहरलेली. त्या बागेत खूप छान छान फुलं होती.
कथेचे नाव आहे आमची मनू. मनू पिल्लांना सारखं खेळवत राहते. मनूची इकडून तिकडे हलणाऱ्या शेपटीची खेळणारी पिल्लं पाहताना खूप धमाल येते. मी जेवायला बसले की मनू माझ्या जवळ येत येत माझ्या अंगाला अंग घासते. तसं करायला तिला खूप आवडते. माझ्या पाण्याशेजारी मी मनूला भात खायला घातले.
पाठाचे नाव स्वप्न विकणारा माणूस. माणसाला स्वप्न बघता आली पाहिजेत, नुसतीच बघता आली पाहिजेत असं नाही, तर ती पूर्ण कशी होतील याचा विचार करता आला पाहिजे. असं आपणच नाही तर आपल्यापेक्षा श्रेष्ठ असे सगळेच लोक म्हणत असतात. आता स्वप्न ही निर्माण करावी लागतात की ती उत्पन्न होतात हे आपल्याला माहीत नाही. स्वप्नाविषयी लोक काय काय बोलतात.
कथेचे नाव आहे ससा आणि कासवाची शर्यत. ससा आणि कासव असे दोघे मित्र होते. सशाला वेगाने पळायला आवडले. कासव बिचारे सावकाश चाले. एकदा दोघांनी दूरच्या डोंगरावरील झाडं आधी कोण शिकतो अशी बेत लावली. दोघेही निघाले. ससा पळत पुढे निघाला. कासव मात्र सावकाश चालत राहिले. थोडे अंतर गेल्यानंतर वाटेत एक हिरवेगार.
राजकुमारी रूपमती. एकदा एक राजकुमाराला राजकुमारीचे सर्व गुण असलेल्या मुलीशी विवाह करायचा होता. म्हणून तो आपल्या आईबरोबर अशा मुलीच्या शोधात निघाला. तो खूप मुलींना भेटला, पण त्याला समाधान झाले नाही. हर एक मुलीमध्ये राजकुमाराला काहीतरी दोष दिसला.
कथेचे नाव आहे मातीचे घर. एकदा एक कुंभार मातीचे रांजण घेऊन चालला होता. त्याचा एक रांजण चुकून चुकून रानात पडला. तो आता तिथेच पडून राहिला.
एक दिवशी एक डास गुणगुणत उडत आला. त्याने तो रांजण पाहिला. तो म्हणाला, अरे वा, मातीचे घर किती सुंदर आहे. कोणी आहे का आता? पण.
माझं नाव पिंकू. माझ्या बाबाचा लोकरी टोप्या तयार करण्याचा धंदा आहे. टोप्या तयार करण्यासाठी त्याने स्वतः एकच यंत्र तयार केलं आहे. त्या यंत्रावर ते रंगीबेरंगी फुलाफुलांच्या, रेगारेगांच्या, नक्षींच्या सुंदर सुंदर टोप्या तयार करतात आणि मग गावातल्या मोठ्या दुकानात जाऊन त्या सर्व टोप्या.
कथेचे नाव आहे चंद्रकन्या. हजारो वर्षापूर्वी जपान देश एक लाकूडतोडा राहत होता. तो दररोज वनात जाई जाई लाकडे तोडून मोळी तयार करी. मोळी बाजारात विकून जे दोन पैसे त्याला मिळत असते त्यावर त्याचा उदरनिर्वाह चालत असे. त्याला मूलबाळ नव्हते म्हणून मनात तो फार दुःखी होता. एकदा तो वनात लाकडे तोडायला गेला. तिथे एक झाडाखाली त्याला एक मुलगी रडत असलेली दिसली. ती मुलगी जरी लहानशी होती तरी दिसायला ती फारच सुंदर होती.
पावसाळा म्हणजे मज्जाच मज्जा. जिकडे तिकडे पाणीच पाणी. गार गार वारा, थंडीची हुडहुडी, हिरवीगार झाडे, ओले चिंब रस्ते. मे महिन्यात भयंकर उडत असत. अंगाची एकदम लाही लाही होत असते. घामाची धारा वाहत असतात. घरात गरम, बाहेर गरम, रस्त्यावर गरम, गरमच गरम. थंडगार पाणी प्या, गारे गारे.
टोमॅटोच्या शोधात. मोहन आपल्या बागेत टोमॅटो लावला होता. पिकून लाल बुंद झालेले टोमॅटो फारच सुरेख दिसत होते. ते पाहून त्याला खूपच आनंद होत असे आणि कौतुकही वाटत असे. एक दिवशी एक हरीण बागेत घुसला. त्याला.
कथेचे नाव झालं हिरवंगार. एक गाव होतं, चिंचणी त्याचं नाव. गाव छोटंच होतं पण होतं टुमदार. गावाशेजारी होतं भलंच मोठं जंगल. जंगलातून एक मोठा मोठा ओढा वाहायचा नदीसारखा. जंगलात खूप झाडं होती.